हा माझा नैसर्गिक अधिकार आहे की मला जिल्हाप्रमुख पदाचा भार द्या. माणसांना जुन्या चेहऱ्यापेक्षा नवीन उत्पत्तीकडे लक्ष आहे. शेकडो शिवसैनिक तटलेल्या अवस्थेत आहेत. जर माझ्यासारख्याला हा कार्यभार दिला तर इथून पुढच्या एक दहा वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेन, ह्यासाठी मी मागत होतो. आता जे काय सुरू आहे हे उघड्या डोळ्यानं अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. कशा पद्धतीनं निवडणूक झाली, कशा पद्धतीनं निवडणूक खेळवली गेली, कोण कसं निवडून आलं. मग बाबरी मशीदचं उदाहरण दिलं तर झोमतं समोरच्यांना. बाबरी मशीद पतन करताना शिवसैनिकच होते, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राटांनी डायरेक्ट सांगितलं, जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. मग खरं हिंदुत्व कोणाचं? इतर पक्ष भाजपला चालतात, मग शिवसेनेनं काँग्रेस बरोबर, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर गेले तर अडचण काय?
कोल्हापूरचा शिवसेना जिल्हाप्रमुख पदाचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे, आपण या संदर्भात काय सांगाल?
कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेचा वाद चव्हाट्यावर वगैरे काही आलेला नाही. हा माझा नैसर्गिक अधिकार आहे की मला जिल्हाप्रमुख पदाचा भार द्या, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शिवसेना सक्षम करू, शिवसैनिकांची संख्या वाढवू, महानगरपालिकेमध्ये शिवसैनिक कशा पद्धतीने निवडून येतील, किमान दोन अंकी संख्या झाली पाहिजे. असे बरेचसे प्रलंबित विषय आहेत. आंदोलन असतात, उपोषण असतात, म्हणजे संघटनेच्या माध्यमातून ज्या घडामोडी स्पीडमध्ये घडायला पाहिजे त्या थंडावलेल्या आहेत. माणसांना जुन्या चेहऱ्यापेक्षा नवीन उत्पत्तीकडे लक्ष आहे. शेकडो शिवसैनिक तटलेल्या अवस्थेत आहेत. जर माझ्यासारख्याला हा कार्यभार दिला तर इथून पुढच्या एक दहा वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेन, ह्यासाठी मी मागत होतो. पण आपण जो प्रश्न केलेला आहे की शीतयुद्ध, शीतयुद्धही नाही किंवा हे कसला आक्षेप पण नाही, नैसर्गिकरित्या माझा अधिकार मी मागितला.
कोल्हापूर जिल्ह्यात एकेकाळी तब्बल सहा आमदार होते शिवसेनेचे, पण सध्या एकही आमदार नाही आहे आणि आता लवकरच कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात, तर आपल्याला जर जिल्हाप्रमुख पद मिळालं तर कोल्हापुरात महापालिकेमध्ये शिवसेनेची ताकद कितपत असेल?
ताकद कितपत असेल म्हणण्यापेक्षा शिवसेनेच्या माध्यमातून चांगले चांगले कॅन्डिडेट घेऊन त्यांना कशा पद्धतीनं आपण हातभार लावू शकतो, त्यांना कशा पद्धतीनं आपण निवडून आणू शकतो, याकडे आम्ही एक प्राधान्यानं आणि सक्षमपणे लक्ष घालू. निवडणूक शेवट आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही प्रश्न विचारला की सहा आमदार आणि दोन खासदार होते, तर समुद्राला ज्या पद्धतीनं भरती असते तशी ओहोटी असते. आता जे काय सुरू आहे हे उघड्या डोळ्यानं अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. कशा पद्धतीनं निवडणूक झाली, कशा पद्धतीनं निवडणूक खेळवली गेली, कोण कसं निवडून आलं याच्यावर मी उघड बोलू शकत नाही, मर्यादा आहे. पण एकंदरीत जनतेच्या मनामध्ये उत्सुकता कसलीच नाही. काम काय होईल, हिंदुत्ववादी सरकार खरोखर आहे का, अशा बऱ्याचशा तर्कवितर्कामध्ये जनता जगते. पण एक खात्रीशीर सांगतो, शिवसेनेवर अशा आपत्ती भरपूर आल्या, पण प्रत्येक आपत्ती, प्रत्येक सुमाने सुनामी लाट शिवसेना खपवून पुन्हा उभारी घेणारा हा पक्ष आहे. कारण शिवसेना हा एक विचार आहे, ही एक विचारधारा, एक संकल्पना आहे आणि ही संकल्पना संघटनेच्या माध्यमातून शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहील.
असं बोललं जाते की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे शिवसेनेच्या कडव्या हिंदुत्ववादापासून काहीसे दूर गेल्यामुळे विधानसभेत फटका बसला. काय म्हणणं आहे आपलं?
तसं काय म्हणता येत नाही. कडवा हिंदुत्ववाद हे काय विधिलिखित किंवा किंवा अधिकृत कोण ईश्वराकडे प्रार्थना करून वरून खाली कोण घेऊन आलेलं नाही. मग बाबरी मशीदचं उदाहरण दिलं तर झोमतं समोरच्यांना. बाबरी मशीद पतन करताना शिवसैनिकच होते, अंगावर घेताना बाळासाहेब ठाकरे होते. अंगावर घेताना ज्यावेळी कोर्टातून ऑर्डर निघाली त्यावेळी इतर लोक किंवा हिंदुत्ववादी स्वतःला समजणारे हात वर केले, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राटांनी डायरेक्ट सांगितलं, जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. मग खरं हिंदुत्व कोणाचं? मग इतर पक्ष भाजपला चालतात, मग शिवसेनेनं काँग्रेस बरोबर, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर गेले तर अडचण काय? त्यांना ती राष्ट्रवादी चालते, त्यांना धनुष्यबाण चालतो, मग आम्हाला पण तुतारी आणि हात का चालत नाही?
भविष्यात मित्रपक्ष असलेल्या भाजप सोबत आपली पुन्हा सोयरी होईल असं वाटतंय का?
नाही, त्या विषयावर काय मला अधिकृत माहिती नाही, काय घडेल राजकारणात सांगता येत नाही. पण शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष होता, आहे आणि आयुष्यभर राहणार. ज्या पद्धतीनं उद्धव साहेब म्हटले की हाताला काम आणि हृदयात राम, हीच संकल्पना योग्य आहे. जिओ और जिने दो, माणूस पण जगला पाहिजे आणि हिंदुत्ववादी टिकला पाहिजे, यासाठी आमच्या पक्षाची पुनर्बांधणी सुरू आहे.